की जे तरुण सुशिक्षित आहेत, कोणत्याही पक्षाचे असो, जे तरुण राजकारणामध्ये काहीतरी करू इच्छितात आणि जे एकदा फडणवीस साहेबांबरोबर बसून चर्चा जर त्यांनी केली तर ते फडणवीस साहेबांकडेच त्यांचा कल होतो.
त्यामुळं भारतीय जनता पक्षामध्ये ते आता एकमेव नेते आहेत. There are no other leaders. He is the only leader in Bharatiya Janata Paksha.
आणि त्यांच्या पुढं एखादा त्यांनी शब्द टाकला तर विरोध करायची भूमिका म्हणजे माझ्यासारखा तरी माणूस, पक्षातला माणूस घेऊ शकत नाही.
आणि बाकीचे कोणी प्रयत्नही करत नाहीत
की करू दिला जात नाही.
तो त्यांचा अंतर्गत प्रश्न आहे.
परंतु मला वाटते थोडा लोकांचा टच त्यांचा कमी आहे असं वाटायला लागलं.
प्रशासनापेक्षा बाकीच्या गोष्टींच्यावर ते जास्त वेळ खर्च करत असावेत.
त्या दोन्ही पक्षांच्या कुबड्या एवढं मोठं राक्षसी पाठबळ आहे आता त्यांच्या हातात, कुठलाही निर्णय ते घेऊ शकतात. पण आता एवढे कलंकित मंत्री बघा, त्यांना इतकी बदनामी या कलंकित, शेवटी प्रत्येक गोष्ट मुख्यमंत्र्यावर शेकते.
एका हाती सत्ता त्यांना मिळालेली आहे, त्यांना दुसऱ्या भानगडीमध्ये पडण्याची आवश्यकता नाही आहे. ज्या प्रकारचे त्यांचे काही नेते ज्या प्रकारचे वक्तव्य भाषणं करत आहे, मला असं वाटत नाही आहे की त्यांना हे सगळं करण्याची आवश्यकता आहे. लोकांनी भरभरून तुम्हाला प्रतिसाद दिलेला आहे, मतदान केलेलं आहे, आता चांगलं गव्हर्नन्स करून दाखवा.